नमस्ते. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गूळ शेंगदाणे आणि तिळाची अशी मस्त सॉफ्ट अशी वडी बनवणार आहोत. अगदी वयस्कर मंडळीसुद्धा सहज खातील अशी एकदम मऊसूद आणि साध्या सोप्या पद्धतीने ही वडी बनवणार आहोत आपण. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण आवळा वडी, नारळ वडी, गाजर वडी बनवलेली आहे. आज आपण शेंगदाणा, गूळ आणि तिळाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथं मी पावशेर शेंगदाणे घेतलेले इथं शंभर ग्रॅम तीळ घेतलेले इथं आणि गूळ घेतलेला आहे. तर सर्वप्रथम अगोदर गॅसवर कढई ठेवून हे शेंगदाणे आहे ते एकदम मंद गॅसवर भाजून घेऊ. जास्त पण भाजायचे नाही, तर गॅस कमीच ठेवायचा आणि हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. मकर संक्रांतीसाठी किंवा एरवी ही वडी आपण बनवून खाऊ शकतो. शेंगदाणे आता आपले झालेले आहेत भाजून, काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आणि याच कढईमध्ये आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण जास्त भाजायचे नाही, थोडेसेच भाजायचे, नाहीतर वडी करपट लागते. थोडंसं अगदी गरम करायचे, थोडेसे उडायला लागले लगेच पटकन बंद करायचा गॅस आणि काढून घ्यायची प्लेटमध्ये. झालेले आहेत बा भाजून आपण. आता काय करायचं, तीळ थंड होईपर्यंत हे शेंगदाणे आहेत ह्याचे टरफले काढून घ्यायचे तर आणि गूळ असा कापून किंवा फोडून घेतला तरी चालेल. हा अर्धा किलो गूळ आहे, एवढा घालणार नाही मी, थोडासा ठेवणार आहे ह्याच्यामध्ये. आता हे शेंगदाणे आणि तीळ असे वाटून घ्यायचे. तीळ जास्त नाहीत वाटायचे, थोडेसे ओबडधोबड वाटायचे. आणि एक वाटी असा गूळ घेतलेला आहे फोडून. गॅसवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये हा गूळ घ्या घेतलेला एक वाटी तो घालायचा. थोडंसं पाणी घालायचं आहे अर्धा कप. आणि हा गूळ आता पूर्ण आपण वितळून घ्यायचा आहे. जास्त पण कडक चाचणी वगैरे नाही करायची आपल्याला. पूर्ण गूळ वितळल्यानंतर लगेच आपण हे मिश्रण आहे ते तिळाचं आणि शेंगदाण्याचं घालून घ्यायचं ह्याच्यामध्ये. जास्त जर चाचणी घेतली तर वड्या एकदम कडक होतात, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही चाचणी घ्यायची. पूर्ण गूळ वितळला आणि थोडेसे असे बुडबुडे यायला लागले की आपलं हे मिश्रण जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सॉफ्ट होती वडी. तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे कूट केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं हे. आणि जरासं घट्ट झाल्यानंतर अगोदरच आपण ताटाला किंवा पोळपाटाला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे.
संक्रांतीसाठी ही वडी नक्की बनवून बघा तुम्ही. थोडंसं परतून झाल्यानंतर हे मिश्रण आहे ते गरम गरमच ह्या ताटामध्ये आपण काढून घेऊ. तूप लावून घेतलेलं आहे ह्या ताटाला आणि छान असं पसरून घ्यायचं गरम आहे तोपर्यंतच. जास्त पण कडक नाही चाचणी करायची, कडक होतात वड्या मग हाताला चटके बसतात म्हणून फुलपात्राने असं हे करून घ्यायचे, पसरून घ्यायचं. आणि आवडत असतील तर वरून थोडेसे तीळ टाकायचे. आपण आतमध्ये सुद्धा तीळ घातलेले आहेत ह्याच्यामध्ये, तरी पण वरून टाकल्यावर दिसायला पण छान दिसते वडी आणि टेस्ट पण छान लागते, म्हणून वरून थोडंसं तीळ घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पसरून ठेवायचं. थोडंसं गरम आहे तोपर्यंत ह्याला असे काप मारायचे तर. आणि ही वडी आता रात्रभर आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. सकाळी एकदम मस्त कडक वड्या तयार होतात. वरून आता थोडेसे का काजूचे तुकडे आपण लावून घेऊ. काजू, बदाम, पिस्ता जे तुम्हाला आवडतील ते लावून घ्यायचे ड्रायफ्रूट्स वरून. आणि सकाळी बघा अशा मस्त वड्या तयार होतात. नक्की बनवून बघा. आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. परत एकदा सं मकर संक्रांतीच्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि ही वडी अशी संक्रांतीसाठी नक्की बनवा.